शिरूर तालुक्यातील पिंपरखेड गाव आणि परिसरामध्ये बिबट्याची मोठी दहशत आहे आणि बिबट्याच्या या दहशती दहशतीतच या भागात शेतकऱ्यांना शेतातील कामं करावी लागत आहेत. हीच शेतातील कामं करताना या भागातील शेतकऱ्यांनी एक नामी शक्कल लढवली आपल्याला पाहायला मिळते. आपण पाहू शकताय हा जो बेल्ट आहे हा बेल्ट खरं तर अ, कुत्र्याला वापरण्याचा हा बेल्ट आहे. अ, टोकदार खिळ्यांचा हा बेल्ट असल्यामुळे अ, बिबट्याने जरी हल्ला केला तरी मानेवरती हा बेल्ट असला तर बिबट्याला मान अ, धरता येत नाही. त्यामुळे हा बेल्ट यापूर्वी शेतकरी आपल्या कुत्र्याला वापरत होते. मात्र आता या भागातील जे शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांनी हा बेल्ट या ठिकाणी स्वतः वापरायला सुरुवात केली आहे. अ, खरं तर काय सांगाल, अ, हा बेल्ट अ, कशा पद्धतीने काम करतो, याची कशी मागणी आहे आता?
या बेल्टची आता भयंकर मागणी वाढलेली आहे, कारण या भागामध्ये बिबट्यानी दहशत अतिने अतिशय भयानक प्रमाणाने भरपूर अ, बिबट्यांचं प्रमाण वाढल्यामुळे ना शेतकरी हा बेल्ट प्रथम कुत्र्यांसाठी वापरायचे, पण आता शेतकरी स्वतः वापरायला लागलेत आणि याची मागणी आता भयानक वाढलेली आहे. आणि हा आता कुत्र्यांना तर वापरतात, पण आता हा माणसांना देखील वापरायला लागलेत.
अ, काय किंमत आहे, अ, किती रुपयाला हा बेल्ट बसतो?
हा बेल्ट दीडशे रुपयाला आहे फक्त.
अ, मागणी वाढली आहे, तुम्हाला स्टॉक पुरतोय का, अजून मागवलाय का?
नाही, स्टॉक चालू आहे, भरपूर मागणी वाढलेली आहे आणि माझ्याजवळचा स्टॉक संपून आता पुन्हा स्टॉक ऑर्डर आहे. पहिले बेल्ट हा पन्नास शंभर मागायचो, आता मी हा बेल्ट दोनशे तीनशे मागवले.
चांगला आहे, पण खेळांपासून मा- माणसा बचाव होतोय ना. कुत्र्यांपेक्षा माणसाला पण अं, मान वाचणे गरजेचे आहे ना.
आणि आता फायदा ना आता कुत्र्यांसाठी पण होतोय आणि माणसासाठी पण व्हायला लागला.
आम्हाला माणसं म- स्वतः घालायलाच नाही येतोय ना तो.
हा, चालतोय ना, काय हा
शेतात काम करण्यासाठी गवत कापताना आणि गवत कापतानाच बेल्ट घालतो.
हा, चालतंय ना. बिबट्याची दहशत भयानक वाढली ना.
भीती वाटते ना.
आता शेतकरी काय करायला लागले माहिती का, कुत्र्याऐवजी माणसाला घालायला.
खरं तर आपण पाहिलं हा जो बेल्ट आहे हा बेल्ट सध्या यामधील शेतकऱ्यांना वाटतंय की कुत्र्याने हल्ला केल्यावरती कुत्रा सॉरी बिबट्याने हल्ला केल्यावरती बिबट्या प्रथम म, मान धरतो आणि त्यामुळे बिबट्याच्या हल्ल्यातून वाचण्यासाठी शेतकरी हा बेल्ट वापरतायत आणि ह्या बेल्टची मागणी वाढल्यामुळे या भागात जे व्यावसायिक आहेत त्यांना सुद्धा आता विक्रीसाठी हे बेल्ट कमी पडतायत. त्यांनी सुद्धा आता जास्त संख्येमध्ये हे बेल्ट मागवलेले पाहायला मिळत आहेत. Sachin Todkar, news eighteen Lokmat, Pimparkhed, Pune.